अण्णा चला.
हा अय्यो हा आणि हा हा
अण्णा बघा, अहो गावात पाणी प्यायला नाही.
नाही हा
हा आपण बंगल्याला पाणी, सगळ्या दारात पाणी.
हो म्हणा शिवा.
अहो काय पाण्याची पद्धत आहे का नाही?
अहो आप्पा,
ए गणेश बंद करा तेवढा.
अरे आप्पा, हा पुऱ्या गावाला पाणी नाही आहे. तुम्ही एवढा मोठा बिल्डिंग बांधला, सगळा पाणीच्या पाणी. हा ते थोडा विचार करा की हो.
अण्णा विषय कसा आहे माहिती का, आता आमच्याकडे पाणी मुबलक आहे आणि गावाला प्यायला पाणी नाही, आमच्यातनं न्यायला पण काय अडचण नाही.
हा आहे की हो.
पण ही प्रश्न तुम्ही आम्हाला मांडायचा नसतो, ही प्रश्न कोणी सोडवायचा असतो नामदेव.
हा
अहो अण्णा आपा, हा प्रश्न जे आहे हे गावातलं ग्रामसेवक
हा हा
हा
हा
आणि सरपंचाचा निर्णय आहे.
हा आता मुद्द्यावर आला तुम्ही.
नाही ते बरोबर आहे हो.
हा
पण आता गावात पाणीच नसल्यावर सरपंच ने भाऊसाहेब पाटील कोण काय करणार हो?
हा हा मग इथं तर गोड पेंट खाते, तुम्हाला मुद्दाच माहित नाही काय?
नाही.
त्यांनी पाईपलाईन करून घरात आणि रानात पाणी नेलंय दोघांनी. सगळ्या गावाची पिकं जळली आणि त्या दोघांचंच कसं हिरवगार शेत आहे, चोवीस तास घरात पाणी.
अरे बापरे.
आणि तुम्ही आम्हाला विचारा पाणी नाही गावात म्हणून.
हा
तुमच्यात दम असला ना त्या दोघांना जाऊन जा विचारा तुम्ही, आम्ही बी येतो तुमच्या संग.
आईला मला काय म्हणायचं अण्णा माहित आहे का, तरी सरपंचाचा म्हणतोय वरल्याकडेचा ऊस खाल्ल्याकडे पेक्षा वाला कसा दिसतोय.
हा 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 हे बी आहे की हो.
हा
हे गुपित आम्हाला काहीच माहित नाही आहे.
हा तुम्हाला दाखवतो मी वाटलंच तर पाईपलाईन. चला.
म्हणजे गावात हे असलं पाण्याचं राजकारण ना, हे नाही बघा.
हा मग आम्ही
बघा आम्ही नामा अजून गावातले थोडे माणसं जमा करायचे आणि आपण ऑफिसवर मोर्चा नेऊ. हे सरपंच, हे भाऊसाहेब, हे काळ बेरे कसं करताय तेच बघायचं मला.
अण्णा तुम्ही हो पुढं, मी बी तुमच्या बरोबर आहे.
मोर्चा नेतो आणि गावाच्या पाण्याचा प्रश्न त्या आपण मांडू.
होय ना द्या
ते ब्याच नाही, तो माझ्या मागे चला. आप्पा तुम्ही बी या मागे चला.
लगेच येतो मी, मग एवढं पाणी मारतो आणि
आपा
हा
येतो लगेच.
आपा, अहो वेळ पडली ना यांनी अशी कुरगुडी केली या.
हा हा हा
अहो यांचं राजीनामा घेऊ, राजीनामा.
ते बी बरोबर आहे.
हा
ते आपण मतदान केलं ते आपणच राजीनामा घ्यायला पाहिजे. ते हे डोकं चाललं बघा.
इथे तर मीटिंग मध्ये बोला, इथं माझ्यापाशी बोलून उपयोग नाही.
हा चालतंय, चला
हा या पुढे जाऊन तुम्ही या,
येऊ बाबा.
या तो बघा.
आलोच पाणी मारून मी.
लवकर.
करा करा लवकर करा.
हे हा
ठेवू मग पाट करतो परत.
काय करा करा.
अहो आबासाहेब, अजून आंघोळ केली नाही.
हा अरे मग त्यांना ती आंघोळीची गोळी द्यायची की
काय पाटील, आंघोळीच्या गोळीवर कुठं आंघोळ भागत असती होय दावा?
मग का ती पहिल्यासारखं चालू आहे अजून काय?
नाही नाही नाही, विषय काय झालाय, पाणी टंचाई गावात, पाणीच नाही.
हा हा
हा पारुसच आहेत आबासाहेब अजून.
आला का? आता सरपंच आणि भाऊसाहेब तर मोटरला का दिंडोर मारते ती की आम्ही ही योजना केली, आम्ही ती योजना केली,
कागदावर आहे त्या पाटील, फक्त प्रत्यक्षात कुठं आहे त्या?
गावात पाणी नाही.
मग हे आता आबासाहेब आमचं पारूस राहिला असता का आतापर्यंत? मग
लका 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 अव अवघड झालेला का मग गावाचा आता बघावं लागेल मला.
असली बोंब आहे.
पाटील,
अ अण्णा
सतीश,
काय
गंभीर विषय बघा, गंभीर.
अजून काय झालं?
काय झालं आता?
आम्ही दोघा आप्पाकडे गेलो.
हा बर
आप्पाचं बिल्डिंग पाणी मारत आप्पा.
अण्णा, अहो असलं दुष्काळ पडलाय, लोकाला प्यायला पाणी ना.
तेच तेच म्हणलो मी मी पुढे सांगतो, आप्पाला म्हणलो मी, आप्पा काय म्हणता म्हणा, काय म्हणला?
अहो पाटील, मी आपाला म्हणलं
हा
हा
अहो तुम्ही घराला पाणी मारताय, गाव बिगर पाण्याचं मेलं.
हा मग आप्पा काय म्हणताय म्हणला,
तीच की
हा
गुपित सांगितलं आप्पाने.
काय?
ते एवढं गावामध्ये टंचाई असताना हा सरपंच काय करताय तुम्हाला माहित आहे का म्हणलं?
हा
अहो सरपंचानं आणि भाऊसाहेबानं, अहो भाऊसाहेबाच्या घरात पाणी आणि सरपंचाच्या रानात पाणी.
हा
रानात पाणी.
अण्णा,
मग हे गुपित त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तोंडावर मारून घेतलं की हो.
अहो सरपंचाच्या काय बापाची योजना आहे का ही? हा डायरेक्ट पाणी रानात.
तेच म्हणतो मी, रानात
आणि भाऊसाहेब तरी काय, भाऊसाहेब तुझ्या आला त्या भाऊसाहेबाचं बघतो. हा भाऊसाहेब काय आता गावाला स्वतःच ही समजायला लागला काय? हा का गाव विकत घेतलंय?
पाट, अहो तेच सांगतोय पाटील, नुसत्या कागदावर योजना आहे त्या.
भाऊसाहेब आणि ते सरपंच हे दोन्ही सांगड म्हणताय बघा.
हा हो का अण्णा, सतीश, नामदेव, आता तुम्हाला सांगतो ही भाऊसाहेब सरपंच ह्यांना अजिबात सोडायचं नाही.
हा हा हा
आपण काय करू माहिती का, आता सगळी गोळा करू हा आणि ह्यांच्या पहिल्यांदा हे ह्याच्यावर
हा हा हा
आळा बसला पाहिजे.
ग्रामपंचायतीवर मोर्चाच काढू.
मोर्चा काढू.
हा आणि लेख लक्षात ठेवा, हे सरपंच आहे का, हे सरपंचानं जर त्याच्या रानात पाणी नेलं असेल ना तर तुम्हाला सांगतो तुम्ही सगळी माझ्या मागे या, त्याचं पत कसं राहतंय तीच बघतो मी.
हा हा
ना ना महत्वाचं आहे.
अहो त्यानं नेलं म्हणजे नेलं. आप्पा खोटा कधीच बोलणार नाही, आप्पावर माझा विश्वास आहे. का म्हणाल?
अहो पाटील, अहो हे भाऊसाहेब आणि सरपंच, अहो गावाचं काय देवाचं ठेवायची नाही ती.
हा हा
अहो पण आप्पा त्याच्या आला मला इतक्या दिवस माझ्याबरोबर संघ आहे, पण मला अजून कसं काय बोलला नाही?
अरे पण ते विषय काय आप्पाला माहित आहे, गावाचं चाललंय
हा
आता
त्याच्यामुळे झालं.
अण्णा, इथं धुवायला पाणी नाही.
हा हो म्हणून शिवाय धुयाला काय हो?
अहो अंग ते आबासाहेब आमचं सकाळपासून आंघोळ नाही की अजून.
हा अय्यो हा हा
अहो अण्णा, अहो तुम्हाला काय अमुषा पौर्णिमा आठवली?
हा, ते नाही हो, ते धुवायचं म्हणून म्हणलं मी, ते मला वाटलं दुसरंच काहीतरी.
ओ अण्णा, ए नामदेवा, सतीश, हे तुमचं धुवायचं बाजूला राहू द्या.
हा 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 हा
आधी चला, आधी त्या सरपंचाला आणि त्या भाऊसाहेबाला धुवू.
हा.
चला.
काय देऊ हो?
हो, त्यांना धुवा आधी, चला चला.
हा हा, तेच म्हणलो मी.
आह, आज बराबर भाऊसाहेबांना दांडी मारली. मला काय तर आज बघितलं पाहिजे. काय कुठपर त्या भाऊसाहेबाला सांभाळायचं.
सरपंच कुठं चालला?
कुठं चालला म्हणजे?
चला पाण्याला. धरा गागर धरा, पाणी तेवढी एखादी गागर नेऊन टाकावी घरी. पाणी नाही
ए दरी दरी आला का?
का झालं?
पाणी घे भरू का अजून तुझं काय करू बरं?
मत मागायला कसं येतं घरी? एखादी गागर नेऊन टाकली म्हणून काय होतंय?
ऐक ऐकलं का असं मध्ये म्हणतंय? हीच तुला सांगतोय मी, चार दिवसात टाकीचं काम चालू आहे.
हम्म
चार दिवसात गावात पाणीच पाणी कम्प्लेट. कसं ते तुला सांगतो, इकडे बघ.
आता काय करायचं?
आता बायकोला घ्यायचं, हापश्यावर जायचं, दाना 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 हापसायचं.
हम्म
कसं?
मग बायकोनी मला पाठवलं असतं का सरपंचाच्या घरी जा म्हणलं आणि त्यांना घेऊन पाणी आण.
तुझीच वरड नाही, सगळ्याचीच वरड आहे, कुणाचीच बायको ऐकत नाही.
हा मग चला मग जाऊ दोघं बी, तेवढीच गागराला गागर वाढेल.
हा तीच मी काय म्हणतोय, तू पुढं जा, मी मागणं येतो.
हा
आणि इकडे बघ, चार दिवसात पाणीच पाणी.
हम्म
रानात बी पाईपलाईन एवढं पाणी
बर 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 चालतंय, धरा की मग तोपर्यंत तरी.
आला का? का आम्ही डोक्यावर पडलो का तू डो डोकं फुटलं वर?
आता त्यावेळेस कसं पडला होता डोक्यावर मत मागा येताना घरी,
ते आता सगळ्याच असतं.
मग तसं आता एवढ्या भर धरा तुम्ही बी आम्हाला.
मग तुला पुढचं पाच वर्ष आल्यावर मग बघू, जेव्हा इलेक्शन जवळ येईल का.
मग त्यावेळेस आमच्या हातात आहे बघायचं कसं ते.
तुझ्या अरे तुझ्या घरी पाणी आणून होतो त्या टायमात. निघ आता तू, बाद झालं तुझं.
बर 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 चालतंय.
काय कुठनं येते ते आणि जी ते असंच पिडतंय. जाऊ दे सोडा, काय कराय.
पाटील, त्याचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे.
हा हो का अण्णा, नामा, ही जी काय केलंय सगळं सरपंचानं आणि त्या भाऊसाहेबानं, हे आपल्याला अजिबात पटलेलं नाही बरं का.
हा हा
बराबर आहे.
हा तुम्हाला म्हणून सांगतो, ही आपण फक्त सरपंच सरपंच म्हणून त्याला आजपर्यंत गबसलोय, पण ही आपल्या बुद्धीला पटलं नाही.
हा हा का बसलो
अहो गावाचं पाणी जर तुम्ही तिकडं रानात न्यायला लागला, घरात न्यायला लागला, हा अहो मग तुम्हाला वीस वीस वर्ष बिनविरोध कशासाठी करायचंय?
कशासाठी करायचं तेच म्हणतो मी.
हा
तिकडे गाव मला लागलं पाणी पाणी करू ना, आणि त्यांना जर रानात न्यायचं म्हणला त्याचा काय उपयोग आहे त्याचा? ते तुम्ही पुढे होऊन सगळे सांगा बघा.
त्या
आपा आपा आला आपा.
हा, हे आप्पा आले बघा.
अण्णा, मी काय म्हणलो ते सांगितलं का पाटलाला?
हा सगळा सोक्षामक्ष होते बघा, सगळं आप्पाने सांगितलं ते ऐका.
आप्पा, अहो ही अण्णा ही सांगायला लागले ते मला, त्या सरपंचानं
हा हा हा
हा हा
ते पाणी रानात नेलंय आणि त्या भाऊसाहेबाच्या घरात बी चोवीस तास चालतंय. तुम्ही रात पण बोलला ना मला ही.
हा
पाटील, असल्या गोष्टी तुम्हाला माहित नाही म्हणल्यावर तुम्ही काय झोपा करता इतक्या दिवस?
हा
हा
हो का, ही सगळं आपण त्याच्या विश्वासावर चालवलंय आजपर्यंत.
हा. हा.
प्रत्येक गोष्टीला आपण म्हणतो जाऊ द्या सरपंच आहे करतंय, भाऊसाहेब आहे करतंय, पण ह्यांनी सगळ्या गावाला फसवून पाणी नेलं कुठं तर त्या सरपंच रानात आणि भाऊसाहेबाच्या.
करते रानात.
घरात.
आता एक करायचं, ती कुठं सरपंच गेलाय म्हणा कुठं काय ते
हा
हा
बघायला तिकडं जायचं. आणि तुम्हाला सांगतो ते काय जे आहे ते आजच्या सूक्ष्म लावायचा.
अहो पाटील, अहो इथं गावात पाणी पियाला नाही
हा
हा
आणि सरपंचाच्या रानात आणि गाव भाऊसाहेबाच्या घरात पाणी.
बरं का अण्णा आप्पा, ही जी सरपंचांची केलंय
हा हा
हा
तुम्हाला सांगतो ही सगळं मी सगळं बाहेर काढणार आहे.
काढायलाच पाहिजे.
आणि तुम्हाला सांगतो या सरपंचाचं सरपंच पद घालवल्याशिवाय मी राहणार नाही.
पाटील, या विषयासाठी मी तुमच्या पाठीमाग आहे, अख्खा गाव तुमच्या पाठीमाग.
हा हा ए कुठं चाललाय?
पाणी आणायला.
अरे मग जा की तिकडे सरपंचाकडे पाणी आणायला.
सरपंच कुठं आहेत?
कुठे गेले सरपंच?
ते टाकीचं काम चालू आहे, तिकडे गेले तर सरपंच.
अण्णा आप्पा ए नामा ऐका, घागरी बी आणल्या त्या.
पाटील चला चला
हा.
आता एक काम करू, सगळीजण जाऊ त्या टाकीकडे बघू सरपंचाचं कसं पाणी कुठं नेलं ते.
नाही एवढं मला घरी पे पुरतं तर नेऊ द्या की पाणी.
अरे चल तिकडे पाणी पिणी पुन्हा आणू,
बर बर, चला चला, आलो आलो.
चला चला तिकडे, चला चला
चला आधी तिकडे टाकीवर.
चला सरपंचाकडे.
चला.
आप्पा
हा
हा
ते टाकीवर गेलंय म्हणजे अजून एक पाणी लाईन रानात येतंय काय?
तसंच वाटतंय हो आम्हाला बी.
आता काय
ते कारस्थान तेच आहे त्याचं. ते काय करताय ते?
तेच बघू आता जाऊन काय करता ते.
हा.
मला टाकीचं माप ह्याच्यातनं बघून घ्यायचं. आयश्या, दोन तीन चार पाच सहा, म्हणजे ही झालं असेल बारा फूट. आईला मग किती आहे ही? बार दोन्ही चोवीस, बार त्रिक छत्तीस. आईला वरच्या मजल्यावर बी गावात पाणी जायला पाहिजे.
अहो सरपंच बाई, चला चला पटकन ना जरा. सरपंच तिकडे टाकीवरती गेले ते आणि गावातली सगळी माणसं त्यांच्या विरोधात गेले ते तिथं हाणामारी भांडणं काहीतरी लागतेली, कारण काय सगळं गाव विरोधात गेले त्यांच्या.
काय झालं? हा.
चला पटकन, तुम्हाला न्यायला आलोय मी.
आईला ठीक आहे.
राम राम सरपंच.
राम राम, या या या.
कुठं गावात कुठं गावात पाणी? इथं गावात प्यायला पाणी नाही, अख्खं गाव बोंबलाय लागले.
अ पाटील,
हा हा काय
पहिल्या दोन टाक्यावर आहे त्या.
हा
एवढी पाच एकराची मोठी हिर आहे.
हा
आता पाईपलाईन फुटणार की.
पाईपलाईन फुटणार नाही, पाईपलाईन तुमच्या रानात जाणार.
अहो आता तुमच्या माहितीकार सांगतो, त्या गावाला पाणी आणण्याच्या नादात माझ्या रानात पाईपलाईन फुटली.
हा हा
ह्या उन्हाळ्यात माझ्या सगळ्या ऊसात पाणी झालंय. नुकसान कुणाचं झालं उन्हाळ्यात?
ती मुद्दाम केलंय, मुद्दाम.
सरप
तुम्ही भाऊसाहेब मध्ये गेम केल्यात बराबर.
अहो मला सांगा, आता मी जर म्हणतात तसं केलं कम्प्लेट,
हा हा
एवढी मोठी हिर कुणी खांडली?
सरपंचाने.
तुमच्या घरासमोरचा रस्ता कुणामुळं?
सरपंच अहो ते रस्त्याचं जाऊ द्या, अहो ते भाऊसाहेब कुठनं कुठं आले, आता त्याचं राव रान हिरवगार, त्याच्या घरात शावर, त्याची पगार तरी आहे का शावर काय आंघोळ करायला?
तुमच्या
हा
बोर खाली आंघोळ करतो आणि तू शावर.
अहो ती बोरला सुद्धा पाणी माझ्यामुळेच झालंय.
बघा सरपंच,
अरे सगळं तुमच्यामुळे झालं, पण गावाला प्यायला पाणी नाही, याचं काय?
हा अण्णा हे बघा हे किती उंच आहे.
हा? हा. नामा सडे वारा
त्याचं लगीन झालं नाही.
त्या तसलं म्हणत नाही हो मी.
अरे बाबा लगीन झालं नाही की आधीच गेला तर रानगा म्हणून नाही का बोंबला चेंडायचा मरल म्हणतोय
वर चढल्यावर
अरे किती उंच आहे, किती उंच आहे ते बघायला म्हणतो मी.
तसलं म्हणजे.
नामा वारते तडा.
अहो पण मला काय म्हणायचं सरपंच माहित आहे का, तुमच्या रानात पाणी नेलं.
हा हा
अहो पण तीन आठवडे झालं आबासाहेब बिगर आंघोळीचा आहे.
त्याचं काय?
अण्णा साहेब म्हणायचंय का तुला? तुला हीच कळना.
आबासाहेब म्हणलंय.
आबा आबासाहेब गेले गावाला सकाळीच.
सतीश कुठं आहे आबासाहेब सांग.
तुम्ही ऐका,
अहो आंघोळ केली नाही, बाहेर झालं नाही तर आबासाहेब.
असं आहे होय?
मग काय,
का रे आंघोळ केलं ना?
आणि ते
पाणीच नाही कशाला करता आंघोळ?
अरे ते धुयाला सुद्धा पाणी नाही हो.
आई आई
हा कपडे कपडे म्हणतो मी, कपडे.
कपडे अण्णा कपडे म्हणावं
हा अरे कपडेच म्हणायला लागलो, तुम्ही ऐकून घेत नाही हो, थोडं दमच नाही.
अहो तुम्ही उद्या काय बी धुवायला नाही म्हणसाल का? सरपंचात धुवा का?
कसं आहे ना.
मागा एक जण म्हणतोय मला, अय सरपंच ते घरी घागर आमच्या नेऊन टाका. आला का आम्ही झिजलूला का तुमच्यासाठी उन्हाळ्यात? हा माझ्या रानात पाईपलाईन फुटली, भरपाई गावानं मलाच द्यायला पाहिजे का ना?
सरपंच.
उन्हाळ्यात सगळं माझ्या ऊसात शेवाळं झालं.
तुमच्याच रानात कशी फुटते पाईपलाईन, दुसऱ्याच्या रानात कशी फुटत नाही? हा सगळं गावाचं
हा हे मुद्दा बघा,
अहो
पीक वाळायला राव, आणि तुमचा ऊस एकदम डौलदार फिरतोय नुसता.
हे कस.
मी इकडे बघा,
हा
हा
एकतर माझ्या रानात ऊसाचं वाटोळ झालं, पाक वाळायला लागलेलं, हिरवागार झालाय.
बर
त्या ग्रामसेवकाकडे करा केस मग.
अहो तुम्ही सगळ्या ग्रामपंचायतीचं पाणी जे आहे का नाही सगळं तुमच्या रानात आणि त्या भावसाच्या घरात नेलं. ही जी काय केलंय का नाही तुम्ही सरपंच, लय चुकीचं केलंय आणि ही तुम्ही
हा
अहो पाटील पाटील,
गावाला फसवताय. हा
मला ह्याची किंमत मोजावं लागेल.
अहो याचा वनवा सरपंचानं आणि भाऊसाहेबानं आपण गावाला लावलाय. अहो बिगर पाण्याचं मारलं तुम्ही.
पाईप पाईपलाईन तुम्ही कोणी केली?
प्यायला पाणी नाही गावात.
तुम्ही केली. हा ते पाईपलाईन कमजोर फुटली कशी म्हणतो मी.
आणि ह्यांच्याच रानात कशी
हा
हा
फुटली?
ऐका आता सांगतो, हे जे कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं पाटलानं,
हा हा
अहो पण मी जी कॉन्ट्रॅक्ट घेतलेली लाईन आहे ती चालू आहे ना अजून.
हा
पण फुटती कस काय?
मग ह्यांच्या रानात फुटलेली ती कोणची हो?
आणि होय,
ते ह्यांनी घातलेली पाईपलाईन आहे.
आ, हे हा.
तुमच्या पोरानं ऐका, तुमच्या पोरानं आणि पाटलानं हे कॉन्ट्रॅक्ट घेतलंय आणि माग तुमच्या रानात कुठनं वाल कसा निघाला वा?
सगळा गोलमेल गोलमेल सगळा.
गोलमाल आहे मिल बाटके.
ऐका, आणि ह्यांचं केळीचं रान आहे का
हा
हा
तिथं नऊ वेळा पाईपलाईन फुटली. आता जाता जाता ती इंटरनेटचं कनेक्शन आणलं होतं गावाला, मग आता ह्याचं कॉन्ट्रॅक्ट ह्यानं घेतलं होतं, माझ्या रानात फुटली ह्यांच्याकडनं.
हा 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 बर हा
आता ह्याला सरपंचानं काय करायचं? ह्याच्या रानात बी कस काय टचका मारला होता. होय,
बघा सरपंच, हो सगळे थांबा जरा, ते मला बाकीचं काय माहित नाही.
हा
तुम्हाला सांगतो, ही जी आहे का ना, हे तुमच्या रानात पाईपलाईन, भाऊसाहेबाच्या घरात चोवीस तास पाणी. मला पहिल्यांदा तुमचा राजीनामा पाहिजे आणि भाऊसाहेबाचा बी राजीनामा पाहिजे.
पाहिजे,
लगेच घेऊन टाका भाऊसाहेबाचा राजीनामा, कायच अडचण नाही.
बरोबर आहे.
कोणत्या मुद्द्याला पाहिजे राजीनामा भाऊसाहेबांचा?
हो इकडे सांगा, ही ह्या काय ह्या मुडद्याला, ह्या मुडद्याला, ह्या मुडद्याला आणि ह्या मुडद्याला पाहिजे. माझं काहीच नाही.
काय झालं सरपंचांना राजीनामा मागताय?
अहो सरपंचानं इथनं पाईपलाईन करून तिकडं रानात पाणी नेलंय आणि भाऊसाहेबानं बी भाऊसाहेबाच्या घरात पाणी नेलंय.
हा
अहो पाटील, आमच्या पदर पैशाने आम्ही पाईपलाईन करून अख्ख्या गावाला पाणी पुरवतोय आणि तुम्ही सरपंचांचा राजीनामा कसं काय मागताय?
तुम्हाला माहिती आहे का, हिर माझ्या रानात मरणाचं पाणी लागलं होतं, मग लय आनंद झाला, शेवाळा चिडस्तर पाणी दिलं आहे का नाही. अहो तुम्हाला माहिती आहे का, मला ऐकून घ्यायचं होतं, तुम्हाला कुणी सांगितलं, तुमच्या पोटात काय काळ आलं. खालचा पाच एकर ऊस जाळला मी पन्नास एकरातला काय, आणि ह्या गावाला अख्ख्या गेले दोन वर्ष झालं ते कुणाला माहित नाही.
हा
तुमच्या ग्रामपंचायतीच्या पाईपलाईनला ते शेजारनं चिटकून आणून पाईपलाईन मी गावाच्या टाकीला पाणी पुरवतो.
हा
गय गावठांच्या हिरीला पाणी नाही, ही पदरनं जाळतो आणि सगळ्याला पुरवतो. होय पाटील? आणि होय अण्णा, आई आई पाप आता बोल के
हा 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 अहो ते आम्हाला काय माहित आहे, ते सगळं सांगितलं, ते आप्पानं सांगितलं.
आप्पानं सांगितलं.
हा ते आप्पाने सांगितलं आम्हाला.
आई आई का रे आप्पा, का या असल्या चाड्या करतो का रे?
काय चाड्या नाही ती.
मग
मी सकाळी आबासाहेबाकडे गेलतो, आबासाहेब दोन दिवस झालं पारूच घरी बसले. म्हणलं आबा काय झालं?
हा
काय म्हणलं ती सरपंच आणि भाऊसाहेब पाणी नाही म्हणलं गावात, चार पाच दिवस झालं त्यांच्याच रानात घरात पाणी आणि आपल्याला पाणी सुट नाही म्हणलं, म्हणून मी त्यांना सांगितलं. मला काय माहिती.
अरे असल्या हलक्या कानानं का आयुष्यात सरपंच होणार नाही तू. हो, आणि हे बी कावा होणार आहे होय. हो दे तोटा पाटील मोठा, कशाचा पाटील मोठा, आई तर पिकलं की कम्प्लेट.
अरे तुम्ही आम्हालाच दोष देता हो. ते आम्ही ऐकला, ते ह्यांना सांगितला, ते यांनी सगळा हे सगळा राडा केला.
ऐकला
आता काय करावा?
हेल्ला हेल्ला.
हा हा
अहो अण्णा, आपलं सरपंच म्हणजे धानसुरच म्हणायचं.
हा हा
सरपंच, मी तर पहिल्यांदा जागतो असा पहिला सरपंच आहे की तो खर्चातून पाईपलाईन गावासाठी करतोय, म्हणजे हे विशेष आहे बरं का.
आबाला सांग तुझ्या आबाला.
हा. ओ सरपंच, अय्यो भगवान घेऊ भगवान, तुम्ही स्वतःच्या रानात ना पाईपलाईन खर्चून आणले. खरंच गावाला देव माणूस मिळाला बघा, देव माणूस.
अण्णा, तुम्ही लय म्हणता देव माणूस आहे, दानशूर आहे.
हा हा
त्यांना सांगा की भाऊसाहेबांच्या घरी कसं शावर बसवलंय तसं सगळ्यांच्या गावात बसवा म्हणा, सगळ्या सगळ्यांच्या घरात शावर.
हं. हं.
आप्पा, तुम्हाला काय आमचा शावर दिसतो काय?
नाही ना, दिसलं म्हणून सांगितलं ना,
भाऊसाहेबांचा हा
दिसलं म्हणूनच सांगितलं, सगळ्यांच्या घरात शावर बसू द्या.
स्वतः बसवा ना मग.
आहेत की सरपंच आता.
सरपंच बरं का, आला चुकलं माझं, पण खरंच बरं का आला तुमच्याबद्दल मला सुद्धा आता अभिमान वाटायला लागला.
हा हा
आणि खरंच बरं का सरपंच, तुम्ही जे काम केलं का ना पुण्यवान काम, त्याच्यामुळं वीस वर्ष तुम्हाला बिनविरोध सरपंच केला सुद्धा अभिमान आहे बघा, तुम्हाला सांगतो.
बर. हा. अहो पण ही जी दुष्काळ येतोय का नाही, आपलं पोरग झालं लाव झाड, आपल्या सगळ्याच्या नावानं जर एक एक झाड लावलं तर तुम्हाला माझा संदेश आहे, किती ती गा जनता दीडशे कोटी दीडशे कोटी झाडं प्रत्येक वर्षी लागतील. अहो प्रत्येक वर्षी एकच झाड लावा, घराच्या बाजूला लावा, आजूबाजूला लावा, रानान लावा, बांधान लावा, कशाला रे दुष्काळ जाणवल.
बरोबर आहे.
पण काय माहितीये का, ह्याला म्हणायची सारख्या कुरघोड्या सरपंचावर करायच्या, सरपंचांना गावावर करायच्या, गावानं ह्याच्यावर करायच्या, ह्यालाच काय म्हणते ती गाव.
हा.
कसं असतंय.